नमस्कार. कविवर्य सुरेश भट यांची एक छान कविता आहे, ती म्हणजे विझलो आज जरी मी. ही कविता तुम्हाला एखाद्या भाषणामध्ये प्रेरणादायी स्वरूपामध्ये सादर करता येईल. चला तर, विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. अडवू शकेल अशी मला अजून भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे. जळेल झोपडी अशी आगही ज्वलंत नाही, आगही ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, पावलांना पसंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही.